नमस्ते विद्यार्थी मित्र, आज आपण शॉर्टकटमध्ये इंग्लिश कसं बोलायचं ते शिकणार आहोत. हा, तर काल आपण दिलेला अभ्यास पूर्ण केलेला आहे का?
हो.
पाठांतर झालंय?
हो.
आपण सुरुवातीला वॉन्ट टू पाहूया. वॉन्ट टू, वॉन्ट टू म्हणजे काय?
हो.
पाहिजे असणे आहे ना?
हा.
हां, खेळायचंय,
Want to play.
खायचंय,
Want to eat.
यायचंय,
Want to come.
जायचंय, वाचायचंय.
Want to go. Want to read.
हां, म्हणजे आपण एखाद्याला विचारत असतो की तू काय करतो किंवा तू वाचतोय का, तू खातोय का, पितोय का, आहे ना? असं दुसऱ्याला विचारायचं त्यावेळेस मग ते त्या पद्धतीने ते आपण विचारायचं. कसं विचारायचं मग विच माहिती झालं ना?
हो.
आता पुढचं नीड. हां, नीड एनी हेल्प वगैरे. नीड, काही मदत पाहिजे का?
Need any help?
काही पाहिजे का?
Need any something?
पैसे पाहिजे?
Need any money?
Lift पाहिजे?
Need any lift?
मीठ पाहिजे?
Need any some salt?
आता पुढं ऑर. हं, ऑर म्हणजे की किंवा किंग किंवा की किंवा की, हां, की किंवा किंवा असा अर्थ होतो ऑर. हां, आत्ता की पुढच्या वर्षी?
Now or next year.
आज की उद्या?
Today or tomorrow.
हे की ते?
This and this or that.
चहा की coffee?
Uh, tea or coffee.
Cash की कार्ड?
Cash or card.
आता हे झालं, आपण एखाद्याला पैसे मागतो आपण त्यांच्याकडे, तू कॅश देणार का कार्ड देणार आहे ना, त्यावेळेस अशा प्रकारचे प्रश्न त्याला विचारायचे आहेत. समजलं? आता पुढचं यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. परत या ठिकाणी काय आहे, यू म्हणजे तूच वापरायचं आहे. हां हां, तू ठीक आहेस?
You okay?
तू कामात आहेस?
You busy?
तू एकटा आहेस?
You alone?
Alone alone.
Alone.
तू बहिरा आहेस?
Uh, you deaf?
तू आंधळा आहेस?
You blind?
Very good. आता पुढचं your, your आणि सर है ना?
Your director, sir.
हां, your dash dash sir. आपला चष्मा साहेब.
Your glasses, sir.
तुमचा चहा साहेब.
Your tea, sir.
तुमची पिशवी साहेब.
Your bag, sir.
तुमचे पार्सल साहेब.
Uh, your parcel, sir.
तुमचं पत्र साहेब.
Your letter, sir.
Very good. Khandwe Guruji YouTube channel नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शॉर्टकटमध्ये इंग्लिश कसं शिकायचं हे तुम्ही पहा आणि इतरांना सुद्धा शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.